आता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे अतिशय निसर्गानं समृद्ध असलेलं आणि निसर्गाचं भरभरून वरदहस्त असलेलं ते ठिकाण, ऐतिहासिक आणि नैसर्गिक ठिकाण, ते म्हणजे आंजर्ले. आपल्याला बघा या ठिकाणी दिसतोय त्या पूर्ण बीचवरती नारळाच्या अशा अथांग अशा बागा पसरलेल्या आहेत आणि विस्तीर्ण आणि अथांग असा हा स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आत्ताच मगाशी आम्ही आंजर्लेच्या कड्यावरच्या गणपतीला भेट दिली. त्या ठिकाणी एक ऐतिहासिक पुरातन असं गणपतीचं मंदिर आहे आणि त्यानंतर या मूळ आंजर्ले गावातून आपण एक डोंगररांगा उतरून त्याच्या पायथ्याशी म्हणजे समुद्रकिनारी आपण येतो. असा हा दिसणारा स्वच्छ आणि सुंदर समुद्रकिनारा आहे. इथं मानवी वस्ती कमी असल्या कारणानं हा समुद्रकिनारा जो आहे तो अतिशय स्वच्छ आहे. इथं मानवी क्रिया ज्या चालतात त्या अतिशय कमी चालतात, त्यामुळं निसर्गानं दिलेला एक स्वच्छ सुंदर समुद्रकिनारा आहे या ठिकाणी. आणि एक अजून एक महत्वाचं म्हणजे या ठिकाणी समुद्रातले जे कासव असतात ते कासव किनाऱ्यावरती अंडी घालण्यासाठी येतात आणि ती अंडी घातल्यानंतर त्या विणीचा हंगाम झाल्यानंतर त्या अंडीतून जी पिलं उगवतात ती पिलं पुन्हा समुद्रामध्ये सोडण्याचं काम इथल्या गावकऱ्यांकडून होतो आणि त्या निमित्तानं इथं एक पर्यटन वाढीस लागलेलं आहे, त्याला कासव महोत्सव असं म्हणलं जातं. आणि तो महोत्सव पाहण्यासाठी सुद्धा पुणे असतील, मुंबई असतील किंवा इतर भागातून अनेक पर्यटक दरवर्षी या ठिकाणी भेट देत असताना आपल्याला दिसतात. पण आता जाऊयात बीचकडे. आता आपण आलेलो आहोत आंजर्ले या ठिकाणच्या लाईट हाऊसला भेट देण्यासाठी. आंजर्लेच्या कड्यावरचा गणपती बघून आपण बीचवरती येत असताना बाजूलाच आपल्याला भारत सरकारचं जे लाईट हाऊस आहे की ज्यातून जहाजांना दिशादर्शन देण्याचं काम चालतं, त्या ठिकाणी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि इथून असा समुद्राचा हा सगळा विस्तीर्ण परिसर असा आपल्याला दिसतोय, अथांग समुद्र किनारा दिसतोय.
त्यासोबतच हरणे गाव असेल किंवा त्याच्या पुढचे इतर पाच पांढरी गाव आणि सुवर्णदुर्ग किल्ला, जो की आत्ताच जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित झालेला आहे, तो त्याचा पूर्ण व्ह्यू आपल्याला या ठिकाणाहून दिसतो. या ठिकाणी अतिशय चांगल्या सुविधा गव्हर्नमेंटकडून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये मुख्यतः लहान मुलांना खेळण्यासाठी विविध खेळणी किंवा विविध सगळं साहित्य या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि निसर्गाच्या दृष्टीने अतिशय स्वच्छ, सुंदर आणि हवेशीर असणारा हा सगळा परिसर, समुद्रावरून वाहत येणाऱ्या थंडगार हवेच्या लाटा आणि समुद्राच्या लाटांचा गुंज, गाज हा आपल्याला या ठिकाणी अतिशय छानपणे ऐकायला मिळतो. अशा या सुंदर आणि मनोहरित ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर आता आपण यानंतर लाईट हाऊसकडे जाणार आहोत.